Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांचे अनेक प्रकार आहेत. काही प्रमुख प्रकारामध्ये रेशीम साड्या, सुती साड्या आणि इतर विविध प्रकार जसे की सिल्क, ऑर्गंडी आणि क्रेप यांचा समावेश होतो. रोज वापरासाठी कॉटन, जॉर्जेट किंवा शिफॉनसारख्या हलक्या आणि आरामदायी साड्या उत्तम आहेत, कारण या साड्या दिवसभर नेसण्यासाठी सोयीस्कर असतात. त्यांना जास्त देखभाल करावी लागत नाही, शिवाय हवेशीर असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन आणि आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट मऊसूत मल कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या अजरक प्रिंटमध्ये असून साडीवर मिरर आणि सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळते. या साडीचा काठ जरीचा असल्याने या साड्या आणखीन रॉयल दिसतात. या साडीसोबत छानसा प्रिंटेड मिरर वर्कचा रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. गोटापट्टी मिरर वर्कमुळे या साड्या ग्लॅमरस दिसतात. या साडीमध्ये सहा कलर अवेलेबल असून सहाही कलर ग्लोविंग आहेत, फ्रेश आहेत. या साड्या आधुनिक आणि आकर्षक दिसतात. जर तुम्हाला रोज वापरातही स्टायलिश दिसायचं असेल, राहायचे असेल तर तुम्ही अशा फॅब्रिकच्या साड्या निवडा. या साड्या हलक्या वजनाच्या असून ड्रेपही छान होतात. दिवसभर घालण्यासाठी आरामदायी आहेत. कॉटन हे आरामदायी साड्यांपैकी एक फॅब्रिक आहे. या साड्या सहजपणे सांभाळता येतात. डेली यूजसाठी कॉलेजमध्ये ज्या प्रिन्सिपल असतात ना, त्या अशा साड्या नेसणे पसंत करतात. अशा प्रकारच्या साड्या नेसल्यानंतर एक प्रोफेशनल लुक मिळतो. तुम्ही जर एखाद्या सरकारी नोकरदार असाल आणि तेथे जर तुम्हाला साडी नेसून जायची असेल तर तुमच्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये या पॅटर्नची साडी नक्कीच ॲड करा. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. आणि दिवाळी स्पेशल नवीन साडी घेणार असाल तर या आधीच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर साड्यांचे कलेक्शन मी दाखवलेले आहे. ते व्हिडिओ देखील तुम्ही चेक करू शकता आणि ऑनलाईन साड्या खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.